आपण पाहतात दैनिक Vidarbha Satyajit live news. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी डोणगाव येथे जाऊन सरपंच, उपसरपंच व काही प्रतिष्ठित लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या.
आपण पाहतात Vidarbha Satyajit live news. आपण आहोत आज मेहकर तालुक्यातील डोणगाव या गावामध्ये. या ठिकाणी आज सर्व पक्षाची मंडळी आपल्यासोबत आहे. मेहकर विधानसभा निवडणूक संदर्भात आपण प्रत्यक्ष त्यांना भेटणार आहोत आणि जनतेमध्ये किंवा डोणगावमध्ये किंवा मेहकर मतदारसंघातच कोणत्या पक्षाबद्दल काय वातावरण आहे, विद्यमान आमदार कोण होणार, राजकीय परिस्थिती काय असेल, कारण ही सर्व सर्व समाजाची मंडळी असून वेगवेगळ्या पक्षामध्ये आपापल्या परीने काम करतात. गावामध्ये एक चांगलं वजन आहे त्यांचं, समाजामध्ये सुद्धा वजन आहे आणि एक राजकीय सर्व परिस्थितीची त्यांना जाण आहे. आपण थोडीफार चर्चा त्यांच्यासोबत करूया. मंडळी नमस्कार. विदर्भ सत्यजित लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण सुरुवातीला मुरलीधरजी लांबाडे मामा यांच्यासोबत बोलू. ते अतिशय जुने माणसं आहेत. धनगर समाजातील एक आरक्षण असो किंवा समाजाची चळवळ असो, समस्या असो, ते अनेक वर्षापासून काम करतात. आपण सुरुवात त्यांच्यापासून करूया. मामा नमस्कार.
नमस्कार.
आता 1-2 महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक होत आहे. सर्वच राजकीय पक्ष निवडणुकीमध्ये आपले उमेदवार उभे करणार आहेत. हालचाली सुरू आहेत आणि अजून अधिकृत उमेदवार जाहीर झालेले नाही. ते काय वातावरण राहील आपल्या मेहकर मतदारसंघात?
मेहकर मतदारसंघाच्या संदर्भात जर सांगायचं झालं, सर्वप्रथम मी आपले धन्यवाद व्यक्त करतो की या ठिकाणी डोणगावमध्ये येऊन आमची प्रतिक्रिया घेत आहात. मी राजकीय अगोदर बोलण्या अगोदर माझ्या समाजाच्या संदर्भात मी बोलणार आहे.
मी समाजावर सुद्धा तुम्हाला बोलणार आहे. आपण पहिले एक परिस्थिती सांगा.
ठीक आहे.
मी धनगर आरक्षणावर आणि त्याच्यावर सुद्धा बोलणार आहे. प्रत्येक मेहकर मतदारसंघाची प्रत्येक पक्षाची काय पक्ष आहे परिस्थिती आणि दोन पक्ष महत्त्वाचे, महाविकास आघाडी एक महायुती आणि मग इतर पक्ष सुद्धा आहेत.
तर
आणि दोन पक्ष महत्त्वाचे, त्या पक्षाबद्दल वातावरण काय असेल?
या ठिकाणी आज जर तसा जर विचार केला तर राजकीय जर विचार केला तर आज आपलं याच्या राजकीयाच्या संदर्भात जर विचार करायचा झाला तर दोन पक्षाचा जर विचार केला तर महाआघाडी आणि महायुती या दोन पक्षाचा विचार केला तर या ठिकाणी बलाबल पहिल्यापासून महायुतीचं या ठिकाणी बलाबल आहे.
महायुती.
त्या दृष्टीनं बऱ्याचशा असं वातावरण पण निर्माण झालेलं होतं मध्ये की महायुतीला इथं धक्का बसण्याची शक्यता आहे, पण त्या काळामध्ये तसं काही घडलं नाही. आता लोक संभ्रमात आहेत. जर चांगल्या पद्धतीनं कोण काम केलं याचा जर लेखाजोखा जर लोकांपर्यंत पोहोचवला गेला, लोकांना जर त्याबद्दल आपुलकी सहानुभूती निर्माण झाली तर त्या दृष्टिकोनातून त्यांचं हे फावण्याची शक्यता दिसते. परंतु महायुतीची, परंतु उद्या उमेदवार कोण पडेल हे आपल्याला माहिती नाही.
महायुतीचं.
उद्या जर ह्याही पेक्षा जर चांगला उमेदवार जर समजा दिला गेला तर सांगता येत नाही, अशा पद्धतीची या ठिकाणी प्रतिक्रिया आहे.
महायुतीकडून विद्यमान आमदार संजय रायमुलकर यांचं जवळपास निश्चित झालेलं आहे आणि दुसरे महायुतीकडून, शिवसेनेकडून, शिंदे गटाकडून तिकीट मागणारं कोणीच नाही. मग आमदार संजय रायमुलकर बद्दल तुमचं काय मत आहे?
संजय रायमुलकर साहेबाचा जर विचार केला तर आतापर्यंत त्यांनी त्यांच्या पक्षाची जर अशी भूमिका बाजूनं जर ठेवली तर त्यांनी स्वतःच्या स्वतःच्या विचारावर लोकांशी बऱ्याचशे चांगल्या पद्धतीने काम करण्याचे प्रयत्न केले. त्या अनुषंगाने असं वाटतंय की रायमुलकर साहेब जर असले तर त्यांना पॉझिटिव्ह वातावरण राहण्याची शक्यता वाटते.
आपल्यासोबत डोणगावचे उपसरपंच आहेत शामभाऊ इंगळे, जे काँग्रेसचं काम करतात. एक उपसरपंच या नात्यानं ते गावामध्ये काम करणारच आहे, तरी सुद्धा एक राजकीय हालचाल म्हणून किंवा चर्चा म्हणून आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्कार, काय वातावरण राहील मेहकर मतदारसंघात?
मेहकर मतदारसंघातलं जे वातावरण आहे ते पहिल्यापासून हे जसं आहे तसंच आहे, पण आता बदलण्याचे चान्सेस वाटून राहिलेत. पण पुढील काळांतरनुसार काय होईल याच्यात ते अजून काही सांगता येणार नाही. पण जसा विकास पाहिजे मेहकर मतदारसंघाचा तसा होऊन नाही राहिला. याच्याकडे येणाऱ्या आमदाराने, भावी आमदार जे कोणी होतील त्यांनी या मेहकर मतदारसंघा मागासलेल्या मेहकर मतदारसंघावर तत्कालीन विकासाच्या बाजूने दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे.
हो हो
त्यानंतर या मेहकर मतदारसंघात कुठलाच MIDC area नाही आणि मेहकर मतदारसंघ हा खूप मोठा नावाजलेला मतदारसंघ आहे. आणि या मतदारसंघातले आता जो खासदार आहेत ते पण सध्या या मेहकर मतदारसंघातले आहेत, त्यानं पण सुद्धा या मेहकर मतदारसंघावर पाहिलं पाहिजेत, हीच आमची विनंती आहे.
महाविकास आघाडीमध्ये जागा कोणाला सुटा?
महाविकास आघाडीमध्ये जागा ते आता वर्षा पातळीचा निर्णय आहे.
ते वरिष्ठ पातळीवर ठरतात. समजा तुम्ही काँग्रेसचं काम करता, काँग्रेस या ठिकाणी जागा मागत आहे आणि त्यांचे लोकप्रतिनिधी सुद्धा भरपूर आहेत. एक युवकांची फळी म्हणा, मतदार वर्ग म्हणा, ग्रामीण भागात म्हणा, लोकप्रतिनिधी भरपूर आहेत त्यांचा. मग उद्धव बाळासाहेब ठाकरेपेक्षा काँग्रेसचा अधिकार मेहकर मतदारसंघावर जास्त नाही का?
उद्धव बाळासाहेब ठाकरेपेक्षा काँग्रेसचा तर हा पहिला बालेकिल्लाच आहे आणि काँग्रेसला जर तिकीट मिळालं तर 101% ही काँग्रेसची जागा या मेहकर मतदारसंघात निवडून यायचे चान्सेस राहतील.
बरोबर. जर कदाचित काँग्रेसला जागा गेली नाही, राजकीय वाटाघाटीमध्ये समजा मेहकरची जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला सुटली, तर काँग्रेसमध्ये काय वातावरण राहील?
काँग्रेसमध्ये काँग्रेस ज्याही पक्षासंग राहील, काँग्रेस इमाने इतबारे राहील. आणि त्यानंतर आमचे जे पार्टी चालक आहेत, महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री सुबोधभाऊ सावजी, आमचा जो गट आहे, आम्ही ते ज्या गटासोबत राहतील आम्ही त्या गटासोबत राहू.
बरं, हां, काय नाव आपलं?
संजय निवृत्ती जमदाडे.
काय वाटेल तुम्हाला चित्र सरासरी समजा?
चित्र काय नाही, असंच समजा पहिल्यावानी राहील तसंच राहील, इथे काय राहणार आहे. यायला जेव्हा इलेक्शन येते तेव्हा यायला चेव येतात, बाकी काहीच नाही.
पहिल्यावानी म्हणजे कसं की बा महायुतीकड का शिवसेनेकडं काय नाही?
पहिल्यावानी म्हणजे काय, येतात दरवर्षी 5 वर्ष आले की त्याला इलेक्शनच्या पिरियडला करतात ते, कोणी असो ते. तेव्हा आले तेव्हा फक्त इलेक्शन राजकारण फक्त कामापुरतंच वापर करते, नंतर काहीच करत नाही ते.
बर, काय वाटतं तुम्हाला, महाविकास आघाडी का महायुती?
नाही नाही, त्याच्या इथं मग आपल्याला काहीच घेणं देणं नाही रे इथं. महायुती बी नाही आणि कशात नाही, फक्त इथं नाही काम करतात का नाही नेते लोक आहे ना, हे काहीच काम करू शकत नाही, जातात बस, बाकी काय नाही.
ठीक, बर, काय नाव आपलं?
राजेश जाधव.
बर, काय सांगू शकता तुम्ही मेहकर मतदारसंघाच्या याच्यावर?
मेहकर मतदारसंघात आमदार संजयजी रायमुलकर यांचे चान्सेस 100% यांचे चान्सेस आहे.
बर, कशाच्या भरोश्यावर?
त्यांचा जे दृष्टिकोन आहे समजा जनसामान्यापर्यंत पोहोचण्याचा आहे, ते सर्व गोष्टी त्यांनी त्या केलेल्या आहेत.
बर.
आणि जनसामान्यांचा फोन ते केव्हाही उचलतात ते, की हात दाखवा गाडी थांबवा, असं त्यांचं काम आहे.
बर. बर.
आणि त्या दृष्टिकोनातून ते पुन्हा की खासदार प्रतापराव जाधव यांच्या आदेशानुसार चालणारे व्यक्तिमत्व आहे.
बर, विरोधकाचं असं म्हणणं आहे की ठीक आहे, त्यांच्या संपर्कात राहतात, फोन उचलतात, जनतेच्या सुखादुखात राहतात, हा भाग ठीक आहे समजा, पण जनतेच्या किंवा विरोधकाच्या म्हणण्यानुसार आमदार संजय रायमुलकर यांनी 15 वर्षात विकास केलाच नाही, मग तुम्ही म्हणतात तेच निवडून येतील, मग हे कसं?
खूप चांगलं व्यक्तिमत्व आहे. विकास केला नाही, विकास केलेला आहे त्यांनी, पण आता काही लोकांना कसं दिसता विकास पण पाहिजे.
बर. बर बर बर.
विकास केलेला आहे त्यांनी, प्रत्येक गावात विकास झालेला आहे. पण आता काही लोकांचं काही लोकांनी केलेलं आहे की पुतळा पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे.
हो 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 हो.
ह्या घडामोडी आता त्यांनी हे खालच्या याला दिलेलं आहे की ते पाठपुरावा करत आहे पुन्हा काही गोष्टींचा
बर, म्हणजे विकास झालेला आहे आणि आमदार संजय रायमुलकर निवडून येऊ शकतात.
येऊ शकतो.
सरपंच या, या सरपंच.
रोंदळे साहेब, आपल्यासोबत धनंजय रोंदळे साहेब आहेत. एक धनगर समाजाचे नेतृत्व आहे त्यांच्याकडे, अनेक वर्षापासून आरक्षणासाठी ते काम करतात. आरक्षणाचा जो मुद्दा आहे महाराष्ट्रामध्ये, तर ते कोणता पक्ष सोडवल असं तुम्हाला वाटतंय?
आम्ही आत्तापर्यंत प्रत्येक पक्षाकडनं, म्हणजे आत्ता आमच्या 5 पिढ्या बरोबर झाल्या, प्रत्येक पक्ष BJP असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, प्रत्येक वेळेस निवडून आले, आश्वासन दिले, आत्तापर्यंत आमचं कोणीही काम केलेलं नाही आहे की धनगरांना आरक्षण म्हणजे फक्त अंमलबजावणी करायची आहे.
बर बर
ऑलरेडी आम्हाला आरक्षण एसटीमध्ये दिलेलं आहे, तर आरक्षणाची अंमलबजावणी कोणी करायला तयार नाही आहे.
बर
कालांतरामध्ये असं या विधानसभेला असं होईल या विधानसभेसाठी की आम्ही पूर्ण असं ठरवलं यावेळेस की पूर्ण महाराष्ट्रभर आमच्या आम्ही उमेदवार उभे करणार आहेत.
बर
आणि नंतर भगवंताच्या इच्छेने किंवा एक खंडोबाच्या तुमच्या आशीर्वादाने कदाचित आमचे काही उमेदवार निवडून आले तर आमची जर लोकसंख्या पाहता 2 नंबर लोकसंख्या आमची महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाची, एकदा कदाचित जर आमचे आमदार जर निवडून आले तर कमसे कम 35 आमदार निवडून येऊ शकतात आमचे महाराष्ट्रामधून. आणि आता मागच्या लोकसभेला आम्ही तयारी केली होती तर ती कमसे कम 5-6 ठिकाणी आमचे लोक उभे होते खासदारकीला, पण त्यावेळेस ते आमचं दुर्भाग्य म्हणावं लागेल की त्या ठिकाणी आमचे लोक त्या निवडून येऊ नाही शकले. पण आमच्या अशी कुठली असं आता अपेक्षा राहिली नाही, कारण मी याच्यावर असं हो याच्या अगोदर असं केलं होतं की बा बीजेपीनं आम्हाला जर नाही सपोर्ट केला तर मी सेनेला वोटिंग करू, सेनेनं जर नाही काम केलं तर बीजेपीला वोटिंग करू, असं मी ठरवत होतो याच्या अगोदर. पण आता मी हा निर्णय बदललेला आहे यावेळेस की आता आम्ही असं करणार आहे की मी प्रत्येक तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रामध्ये आता आम्ही आमदारकीच्या विधानसभेसाठी आम्ही लोक सोडणार आहे यावेळेस.
गोपीचंद पडळकर साहेब धनगर समाजाचे राष्ट्रीय लेवलवरचे नेते आहेत. ते भाजपसोबत होते पहिले, आताही भाजपसोबत येतं. भाजपची सत्ता केंद्रामध्ये होती, राज्यामध्ये बी होती. सर्व समाज गोपीचंद पडळकर यांच्या पाठीमागे होता. सत्ता असताना, नेते असताना, समाज असताना मग भाजपनं किंवा ते युती सरकारनं 5 मिनिटात होतं म्हणा बाबा.
गोपीचंद पडळकर हे आमचे एकच नेते आहेत. तरी आम्ही जे आरक्षण घेऊन राहिलो हे आरक्षण काय असं वरच्यावर घेत नाही आहे, हे आमचं घटनेमध्ये आहे. आणि ते काय झालं की त्या ठिकाणी आदिवासी समाजाचे काही आमदार खासदार आहेत ते विरोध करत आहेत आणि आम्ही आमचे जे धनगर समाज बांधव आहेत हे त्या ठिकाणी कुठेतरी कमी पडत आहेत, म्हणून आमचं जे जे पाहिजेत मॅनपॉवर तो कमी पडत आहे, त्या अनुषंगाने आम्हाला आरक्षण मिळायला वेळ लागत आहे. तरी आमची जे जे आहे याचिका ती सध्या कोर्टामध्ये दाखल केलेलीच आहे.
डोणगावचे सरपंच आहेत आपल्यासोबत, जे आता त्यांची निवड झालेली आहे. एक चांगलं काम आहे, एक चांगलं नाव आहे त्यांचं समाजामध्ये. प्रत्येक राजकीय पक्षासोबत म्हणजे विकास करत असताना आपल्याच पक्षासोबत काम न करताना सर्व पक्षाचा एक आधार घेऊन म्हणा किंवा पाठपुरावा करून म्हणा, डोणगावच्या विकासासाठी ते काम करत असतात. सरपंच रामराम.
नमस्कार.
काय राहील चित्र मेहकर विधानसभेचं?
मेहकर विधानसभेमध्ये आम्ही डॉक्टर शिंगणे यांच्यासोबत राष्ट्रवादीमध्ये काम करतो. आमचे नेते डॉक्टर शिंगणे आहेत आणि आमचे वरिष्ठ नेते अजितदादा पवार आहेत. हे युतीमध्ये शिंदे साहेबासोबत, फडणवीस साहेबासोबत आहेत आणि अजितदादांनी जो निर्णय घेतलेला आहे वरती शिंदे साहेबांसोबत जाण्याचा असो का फडणवीस साहेबासोबत जाण्याचा असो, हा महाराष्ट्राच्या हितासाठी घेतलेला निर्णय आहे. आणि आता याच्या अगोदरचे मुख्यमंत्री महाराष्ट्रानं 2 वर्ष अगोदर पाहिलेले आहेत, त्यांनी काय काम केलं आणि शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री झालेत त्यांनी काय काम केलं 2 वर्षात, हे पण पूर्ण महाराष्ट्रांनी पाहिलेलं आहे. अजितदादाच्या बाबतीत महाराष्ट्राला काही सांगायचं काम नाही. अजितदादांना जो शब्द दिला ते शब्द अजितदादा पूर्ण करतात. कोणत्याही योजना असो काही असो, अजितदादा त्याचा पाठपुरावा करून मार्गी लावतात आणि त्यांच्याच मागे आमचा जो डोणगावचा ग्रुप महायुतीच्या पाठीमागे आहे.
महायुतीच्या
लोकसभेला पण होता आणि आता विधानसभेला पण त्यांच्याच सोबत आम्ही राहणार आहे. मेहकर मतदारसंघात लोकसभेला माननीय भूमिपुत्र खासदार प्रतापरावजी जाधव साहेब यांच्यासोबत आम्ही खांद्याला खांदा लावून काम केलं आणि ते निवडून पण आले आणि आता ते केंद्रात मंत्री म्हणून आहेत आणि ते नक्कीच आपल्या जिल्ह्याला न्याय देतील, पूर्ण देशाबरोबर आपल्या जिल्ह्याला ते न्याय देतील अशी आमच्या सर्व डोणगाववासियांना अपेक्षा आहे. आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आपल्या मतदारसंघाचे लाडके आमदार संजयजी रायमुलकर साहेब यांनी पण सलग 3 वेळा आमदारकीची टर्मच्या माध्यमातून पूर्ण मतदारसंघात विकासाचे कामं केले आहेत. पण याच्या अगोदर जो काही 3 वर्षात विकास मतदारसंघाचा जसा पाहिजे झाला नव्हता, पण शिंदे साहेबाच्या माध्यमातून आमदार साहेब जे त्यांच्यासोबत गेले आणि पूर्ण तालुक्याने आणि लोणार असो या मेहकर असो यांनी पाहिला जो विकासाचा झपाटा माननीय संजय रायमुलकर साहेबांनी यांनी लावलेला आहे खासदार प्रतापराव जाधव साहेब यांच्या माध्यमातून हे पूर्ण मतदारसंघ पाहत आहे आणि येणारे आमदार हे डॉक्टर संजय रायमुलकरच असतील यात काही शंका नाही.
सरपंच आकडे साहेब यांच्या सूचनेनुसार किंवा जे अगोदरचे मुख्यमंत्री होते उद्धव बाळासाहेब ठाकरे त्यांनी काही पाहिजे तसा निधी दिला नव्हता, त्यामुळे विकास कामामध्ये अडथळे येत होते. मात्र महायुतीचं सरकार आल्याच्या नंतर मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी मोठ्या प्रमाणात मेहकर मतदारसंघात विकास निधी दिल्यानुसार भरपूर कामं झालेली आहेत आणि तुम्ही महायुतीचा धर्म पाळून संजय रायमुलकर साहेब यांच्यासोबत कामं करणार आहात.
100% कामं करणार आहे.
काय नाव आपलं?
भागवत जाधव.
काय राहील आपलं चित्र?
सध्या मेहकर विधानसभेचा जर विचार केला तर सध्या जर तरची परिस्थिती सामान्य लोकांमध्ये आहे. कारण या ठिकाणी गेल्या वर्षाच्या 2.5 वर्षा अगोदर म्हणजे या ठिकाणी उद्धव ठाकरेंचं जे सरकार होतं त्यावेळेस इथले जे स्थानिक खासदार आणि आमदार हे त्यांच्यासोबत होते. नंतर जे काही या ठिकाणी सत्तांतरण झालं, ज्याला म्हणतो आपण की काही शिवसेनेचे आणि राष्ट्रवादीचे लोक BJPकडे गेले, म्हणजे महाविकास आघाडी. मेहकर विधानसभाचा जर विचार केला, जसं काँग्रेस आणि काँग्रेसचा जो महाविकास आघाडी आहे यानं जसं लोकांच्या तोंडाला पाणी पुसली विकासाच्या नावाखाली, तसंच BJP आणि BJPची महायुती आहे यांनी सुद्धा त्याच प्रकारची म्हणजे जी प्रगती आहे त्या प्रगतीच्या नावाखाली लोकांच्या सर्वसामान्य लोकांच्या तोंडाला पाणी पुसले.
हे डोणगाव शहर जे आहे हे डोणगाव शहर महाविकास आघाडीच्या पाठीमागे राहील का महायुतीच्या पाठीमागे राहील?
सध्या तरी सर्वसामान्य लोक हे महाविकास आघाडीकडं सध्या चालले तरी.
महाविकास आघाडी बरं. आणि कोणत्या पक्षाला उमेदवारी दिली म्हणजे त्यांच्या पाठीमागे राहते?
नाही, सध्या पक्ष इतर पक्षाकडे कोणालाही उमेदवारी दिली तरी पण लोक जरी महाविकास आघाडीकडे असतील, जनता जरी महाविकास आघाडी तिसरा पर्याय किंवा चौथा पर्याय यांच्याकडे जरी असली तरी पण जर कधी या राज्याची जर निवडणुका EVM मशीनवर झाल्या तर EVM मशीनवर निवडणुका झाल्या तर डॉक्टर संजय रायमुलकर हेच निवडून येते.
तर एकंदरीत आपण पाहिलं उद्धव बाळासाहेब ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा पाहिजे तसं काही विकास झाला नाही. शिंदे साहेब आल्यापासून निधी वाटप झाला, विकास व्हायला लागला. निवडणुका येतात जातात, विकास हा चालू राहते. मग एवढा रोष काऊन जनतेमध्ये?
रोष अशी पण कंडिशन.
आमदार संजय रायमुलकर यांनी 15 वर्षात जर कामं केली नसती तर ते 15 वर्ष निवडून आले असते का?
100% खरं आहे की आज रोजी मेहकर विधानसभेचा जो विषय आहे, इथं शिवसेनेचा खूप मोठा एक गट या ठिकाणी आहे. त्या माध्यमातून आतापर्यंत संजयजी रायमुलकर यांना त्याचा फायदाच झालेला आहे. आणि इतर दुसरे जे पक्षाचा विषय आहे तर मेहकर मतदारसंघामध्ये थोडासा कमी आहे. तसा असून शिवाय कामं करण्याची जी पद्धत आहे तर रायमुलकर साहेब एक सर्वसामान्याचे गरीब कुटुंबातून पुढे आलेली व्यक्तिमत्व आहे. त्या माध्यमातून त्यांनी कामं करायचे प्रयत्न केलेले आहेत. पण आता कसं आहे, कोणाला प्रत्येक पक्षाचे वेगवेगळे मतं आहेत, वेगवेगळ्या पद्धतीनं ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या पक्षाचा विषय वाटतो. परंतु आज रोजी आमचं तर म्हणणं असं आहे की रायमुलकर साहेब उमेदवार असले तर तेच निवडून येतील.
मेहकर आणि लोणार तालुक्यातला जो धनगर समाज आहे तो कोणाच्या पाठीमागे राहील?
धनगर समाज आजपर्यंत 100% म्हणण्यापेक्षा 60-40 अशा हिसाबाने 60% रायमुलकर साहेबांच्या सोबत होता, 40% इतर दुसऱ्या पक्षासोबत होता. परंतु कालांतराने मधल्या इलेक्शनच्या पिरियडमध्ये रायमुलकर साहेबा म्हणजे शिवसेनेच्या म्हणजे महायुतीच्या सोबत राहण्याचे राहिलेला आहे वरच्या दृष्टिकोनातून. परंतु आमचा आता एक मागणी आहे त्यांच्याकडे, धनगर समाज जर हा तुमच्या पाठीमागे जर हवा असेल तर धनगर समाजावर आतापर्यंत नुसत्या घोषणा झालेल्या आहेत, धनगर समाजाला आश्वासनं दिलेली आहेत, पण आजपर्यंत आमच्या धनगर समाजाचं कोणत्याही प्रकारचे कामं झालेले नाहीत. कामं म्हणजे नेमके कोणते की आरक्षणाचा आमचा सगळ्यात मोठा, आम्हाला काही त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारचे पैसे पाहिजे नाही, त्यांच्याकडून आम्हाला फार मोठे असे दुसरे काही पाहिजे नाही, फक्त आम्हाला धनगर आरक्षण अंमलबजावणीच्या माध्यमातून या शिवसेनेच्या माध्यमातून आमच्या धनगर समाजाला न्याय मिळण्यासाठी रायमुलकर साहेब असतील, खासदार प्रतापरावजी जाधव साहेब असतील, यांनी आमचा त्या ठिकाणी पाठपुरावा करावा आणि आमच्या धनगर समाजाला STमध्ये आरक्षण जे लागू करण्याची जे प्रक्रिया आहे यामध्ये त्यांनी आमच्यासाठी काम करावं. असं जर त्यांनी केलं तर आमचा हा समाज आतापर्यंत त्यांच्यासोबत होता, 60% होता असं माझं म्हणणं आहे, परंतु नंतर 100% सुद्धा यांच्यासोबत राहण्याची शक्यता आहे.
डोणगाववासियांची काही मंडळी, प्रतिष्ठित मंडळी, चांगली विचारवंत आणि एक अभ्यासपूर्ण राजकारणाची असली मंडळी आपल्यासोबत होती. त्यांनी वेगवेगळे विचार आपल्या याच्यातून व्यक्त केलेले आहेत आणि त्यांच्या बोलण्यातून काही ठराविक बोलण्यातून की आमदार संजय रायमुलकर यांच्या पाठीमागेच ही मंडळी उभी राहणार आहे, महायुतीचा धर्म काळीन पाळणार आहेत. तूर्त आपण एवढेच त्यांच्याशी बोलू, बाकी धन्यवाद.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.